सिंधुदुर्ग तोडामार्ग येथे वीज निर्मिती होऊन ती गोवा व कर्नाटकला विकली जाते व त्या ठिकाणी ती तीन रुपये दराने ग्राहकांना दिली जाते आणि आम्हाला सिंधुदुर्गवासियांना प्रति युनिट नऊ रुपयाने दिली जाते तर आमचीच वीज आम्हाला जागेवर नऊ रुपयाने मिळत असेल तर आम्हाला गोव्यामध्ये वर्ग करा अशी मागणी ग्रामस्थांमार्फत करण्यात आली नमस्कार मी दीपक पटेकर जिल्हा सचिव सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहक येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय जिल्हाधिकारी कार्यालय येथे सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आणि वीज ग्राहकांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत याचं मुख्य कारण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी महावितरणची आजची परिस्थिती आहे ती अत्यंत हालाकीची आहे यावर गेल्या देखील सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधीक्षक अभियंता महावितरण यांच्या कार्यालयासमोरसुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा वीजग्राहक संघटनेने उपोषण केलं होतं परंतु त्यानंतरही महावितरणकडून म्हणावी तशी प्रगती झालेली नाही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ज्या वीज समस्या आहेत ज्या जैसेच्या तैसेच आहेत त्यामुळे आत्ता पंधरा ऑगस्ट रोजी देखील आम्हाला उपोषणास बसण्याची वेळ आलेली आहे यातील काही आणखी मुद्दे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्मार्ट प्रिपेड मीटर जे आज बसविले जात आहेत जिल्ह्यातील वीज ग्राहकांचा विरोध असून देखील कोणाचीही परवानगी न घेता जिल्ह्यातील अनेक घरांमध्ये फसवणूक करून महावितरणतर्फे वी अदानी कंपनीकडून स्मार्ट मीटर बसविले जात गेले आहेत लोकांना भूल देऊन आमिष दाखवून आणि काही जी बंद घरं आहेत त्या बंद घरातील मीटर घर मालकाला नकळत बदलले जात आहेत हे देखील अन्यायकारक आहे त्याचप्रमाणे मुख्य म्हणजे हल्लीच बऱ्याच ग्राहकांना वीज आकार म्हणून डिपॉझिटची बिलं दिली गेलेली आहे वीज ग्राहक मीटर घेताना प्रत्येक वीज ग्राहकाने त्यावेळी जे जे अपेक्षित होतं महावितरणला जे जे अपेक्षित होतं ते महा डिपॉझिट भरलेलं आहे परंतु तरी देखील महावितरणकडून प्रत्येक वेळी डिपॉझिटची आकारणी केली जाते ती बिलं दिली जातात यावेळी तर त्यांनी कहर केला आहे प्रत्येक ग्राहकाकडून जबरदस्तीने डिपॉझिट मागणी करून जबरदस्तीने वसूल केलं जात आहे हा नक्कीच जिल्ह्यातील वीज ग्राहकांवर अन्याय होत आहे त्यामुळे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेच्या आणि आमचे वरिष्ठ म्हणजे वीज व्यापारी महासंघाच्या अधिपत्याखाली सुरू असलेली आमची सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारीसमोर उपोषणात बसत आहे धन्यवाद नमस्कार माझं नाव ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर मी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्गचा जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहतो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन लाख एकोणसाठ हजार दोनशे तेवीस विविध कॅटेगरीचे जे वीज ग्राहक आहेत त्या सगळ्या वीज ग्राहकांच्या वतीनं आमची महाराष्ट्र प्रशासनाकडे अशी मागणी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तयार होणारी जी महालक्ष्मी पॉवर कंपनी दोडामार्गमधील जी स्वतःच्या ताकदीने बेचाळीस मेगावॅट जी वीज तयार करते आणि ज्या विजेचा मागील तीन वर्षापूर्वी त्याचं करार संपू नही आणि त्याचं नूतनीकरण न केल्यामुळे आमचे सगळे वीज ग्राहक त्यापासून वंचित आहे ज्याचा सगळ्यात प्रमुख फटका हा दोडामार्ग तालुक्याला बसला आहे पण लाज वाटते सांगताना की आपणच ती वीज तयार करतो आणि कर्नाटक आणि गोव्याला विकतो जे गोव्यातले वीज ग्राहक आमच्याकडून विकत घेऊन तीन रुपये आणि चार रुपयाने ते स्थानिक वीज ग्राहकांना देत आहे हा एक मोठा गंभीर आणि वादाचा मुद्दा आहे यामध्ये महाराष्ट्र आणि गोवा गव्हर्नमेंट यांनी एकत्रित लवकरात लवकर बैठक घेण्याची गरज आहे त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आमची सगळी ताकद आणि आमच्याकडे असलेला सगळा डाटा त्यांना द्यायला तयार आहेत विनंती एवढीच आहे की जर महाराष्ट्र वीज गव्हर्नमेंट नऊ रुपयाने आम्हाला जर दर युनिट विकत असेल तर ते आम्हाला नको आहे तर आम्ही दोडामार्ग सावंतवाडी आणि वेंगुरला या तीनही तालुक्यातले जवळपास सव्वा लाख वीज ग्राहक आमची अशी मागणी आहे की आम्हाला केवळ विजेच्या बाबतीमध्ये गोव्यामध्ये वर्ग करावं ट्रान्सफर करावं आणि तिथून आम्हाला सप्लाय चालू करावा म्हणजे जी वस्तू आम्हीच तयार करतो शेतामध्ये तीच गोष्ट आम्हाला शंभर रुपयाने विकत घ्यावी लागते जी जाग्यावरती दहा रुपयाला मिळते तर ही एक गंभीर बाब आहे आमची विनंती आहे की या बाबतीत जर ती मेगावॅट करण्याची म्हणजे ऊर्जा उत्पन्न करण्याची जर कॅपॅसिटी अजून महाराष्ट्र सरकारने वाढवली तर संपूर्ण जिल्ह्याला जी आज अंदाजे दीडशे मेगावॅटची जी गरज, है। ती गरज ती आहे ती सुद्धा गरज तिलारीचा जो प्रकल्प आहे वीज घर आहे आणि महालक्ष्मी आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती तरी ती गरज भागू शकते आणि आप आपल्याला कोयना धरणातून येणारी खारेपटण मार्गे जी काही के तेहतीस केवीची लाईन आहे त्याची कधीच गरज पडणार नाही भविष्यात नवीन एखादा प्रोजेक्ट येण्यासाठी आम्ही जिल्हा वीज ग्राहक संघटना अदानी पॉवर असेल रिलायन्स पॉवर असेल टाटा पॉवर असेल यांच्या सीईओ आणि संचालक मंडळाला सुद्धा एक पत्र देणार आहोत की तुम्ही तुमचा किमान पन्नास मेगावॅटचा एक छोटा प्रोजेक्ट आमच्या सिंधुदुर्गामध्ये जी वन खात्याकडे जी जागा आहे जी पडीक आहे म्हणजे आमचा अंदाज आहे की साडेसहा हजार एकर ही आमच्या सिंधुदुर्गामधली जागा आहे जी वन विभागाकडे आहे तर त्यापैकी एक शंभर दोनशे एकर जागा त्यांनी घ्यावी आणि तिन्ही कंपन्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू करावे शेवटचा मुद्दा की जिल्ह्यातल्या तीन लाखपेक्षा जास्त लोकांना ॲव्हरेज बिल मीटर आणि त्याशिवाय जे आता पंचेचाळीस हजार जे स्मार्ट मीटर लावलेले ला आहेत याचा प्रचंड अतोनात त्रास होतोय उल्लेख करावा लागेल की मूर्तिकार संघटना जे आता गणपती आहेत आणि त्यांना ती माती गरम करण्यासाठी ती, ती लाईटची आवश्यकता आहे नियमाप्रमाणे दोनशे वीस व्होल्टेज दिलं पाहिजे पण प्रत्यक्षामध्ये चाळीस ते सत्तर एवढंच व्होल्टेज त्यांना आहे ज्यामुळे गणपती बनवतानासुद्धा ती फार मोठी अडचण होते यासाठी आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला एक जिल्हास्तरीय आंदोलन करतोय आणि त्यापूर्वी अकरा ऑगस्टला महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून शाहू स्मारक भवन कोल्हापूरला सुद्धा एक मोठी राज्यस्तरीय वीज परिषद घेतोय हे सगळे एकत्रित विषय घेऊन आमची जिल्हा वीज ग्राहक संघटना उद्या माननीय मुख्यमंत्री आणि वीज मंत्री, मंत्री। फडणवीस साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्याकडे आमची तक्रार दाखल करणार आहोत आणि जे महावितरणचे सीएमडी आहेत साहेब आणि विश्वास फाटक साहेब जे इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत यांची भेट घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याला झुप्त माप मिळावं आणि आम्हाला आठही तालुक्याला गोव्यामध्ये एम सी बीच्या बाबतीमध्ये वर्ग करावं आणि आमचा येणारा गणपती सुखकर करावा अशी नम्र विनंती करतो धन्यवाद